नमस्कार.
आपण आता आहोत आपल्या शहाद्यातील कैलास पाटील यांच्या शेतावरती आहोत. रेड लेडी सातशे शहाऐंशीचा हा प्लॉट आहे. टोटल एकरेज किती आहे पाटील साहेब?
टोटल तेरा एकर लावणी केलेली आहे मी.
हां हां
हा जो प्लॉट आहे हा प्लॉट माझ्या वीस मेचा आहे.
ओके, वीस मेची लागवड आहे.
वीस मेची लागवड आहे. आठ हजार प्लांटेशन आहे.
ओके.
नऊ एकरचा प्लॉट आहे हा.
आता आम्ही त्यांचे जवळपास तीन प्लॉट पाहिलेत. त्यांच्या प्लॉटवर आज येण्याचं कारण धुळ्यामध्ये खूप सुंदर नोन्यूच्या कल्टिवेशन प्रॅक्टिसेस आणि सॉईल मातीचं आरोग्य या विषयावरती कोमिन्स यांच्या माध्यमातून मीटिंग झाली आणि ह्या मीटिंगवर त्यांचा आज पहिला तोडा पपईचा होतोय, तो पाहण्यासाठी आम्ही आलोत खरं तर. आणि आता बघतोय तर प्लॉट खूप सुंदर आहे. आपण प्लॉटची सेटिंग पण पाहूया. खूप सुंदर सेटिंग आहे झाडाला.
साईज पण खूप सुंदर आहे.
व्हायरस नावाची गोष्ट अजून तरी कुठे दिसत नाहीये आणि ह्याचं एकमेव कारण आहे त्यांनी घेतलेल्या कल्टिवेशनच्या प्रॅक्टिसेस आणि कोमिन्सच्या माध्यमातून त्यांनी केलेली सॉइलच्या आरोग्यावरची प्रॅक्टिस. ह्या दोन्हीचंही मिलाप आपल्याला इथे खूप सुंदर पद्धतीने दिसतोय. बघा किती खालून लाग आहे झाडाचं, एक फूट अंतर जर सोडलं तर हा लाग आहे.
पाटील साहेब, तुम्ही पण तुमचे अनुभव सांगा, तुम्ही काय वापरलं
म्हणजे
काय काय वापरलं सर?
काय नाही, दोन चार
यस,
काय वा- तुम्हाला काय जादू काय झाला
प्रोडक्ट सांगा, काय तुम्ही काळजी घेता.
रेड लेडीचं ओरिजिनल कॅरेक्टर जे म्हणतो आपण ते इथं पूर्ण दिसतंय. आता पाटील साहेब, तुम्ही जसं आता सचिन साहेब म्हणतायत त्याप्रमाणे तुमचा अनुभव कथन करा.
ह्या प्लॉटला सुरुवातीपासून नोनू सीडचे प्लांट घेतलेले होते आम्ही आणि सुरुवातीपासून सचिन सर यांनी मला खूपच मदत केलेली आहे. कल्टिवेशनपासून, सुरुवातीचे कंपोस्ट खत टाकण्यापासून तर सुरुवातीचे जे स्प्रे घेतलेले आहेत वेळोवेळी आम्ही घेतले.
पुढे या इकडं. हा
यावर्षी पावसाने खूपच त्रास दिल्यामुळे खूपच त्रास झालेला होता आमचा, त्याच्यामुळे ना आम्ही वेळोवेळी सात आठ स्प्रे झालेले आहेत.
हा ओके,
आणि सुरुवातीपासून विभा फेरोझिम वगैरे, इरेस, बेसिलॉक, एन पी केचे जीवाणू, सॉईल कार्ब वगैरे सगळे त्यांच्या ट्रीटमेंटनुसार काम केलेले आहे. गेल्या वर्षी आम्हाला एकरी पंचेचाळीस टन उत्पन्न याच शेतातनं मिळालेलं होतं.
क्या बात आहे.
याही वर
आणि त्याला काय रेट मिळाला होता? सरासरी पंचेचाळीस टन उत्पादन मिळालं त्याला.
त्याला सरासरी रेट दहा, साडेदहा, आठ रुपयेप्रमाणे आणि ॲव्हरेज रेट आलेले होते गेल्या वर्षी.
खूप छान, धन्यवाद.
आणि याही वर्षी अपेक्षेपेक्षा थोडं जास्त उत्पन्न मिळेल अशी अपेक्षा ठेवून आहेत आम्ही, कारण प्लॉट खरंच सुंदर आहेत. आणि त्यांच्या ट्रीट केल्यामुळे एक बेनिफिट असं आलं की व्हायरस आला नाही. क्वचित एक दोन टक्का व्हायरस आला असेल, पण त्याचा जो असर आहे तर फ्रूटवरती त्याच्यावरती स्पॉट आले नाही.
हा
व्हायरसचे जे स्पॉट येतात त्याच्यामुळे व्यापारी माल घेऊन जात नाही, त्याची किपिंग क्वालिटी नसते.
हम्म.
तर ह्या वर्षी त्याच्यामुळे खूपच फायदा झालेला आहे. स्पॉट आले नाही, व्यापारी एक नंबर एक दोन रुपये ऑनने कधीही माल नेत आहे.
क्या बात आहे.
आणि आजचे बाजारभाव पण खूप सुंदर आहेत ह्या वर्षी.
आजचे बाजारभावही चांगले आहेत. आजचे आज आज माझी पहिली कटिंग तीस टन झालेली आहे आणि तेही चौदा रुपये दोन रुपये ऑनने झालेली आहे.
खूप खूप धन्यवाद. इथे
कौस्तुभजी, मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की आपल्या महाराष्ट्र सोडून जे बाकी अ, ठिकाणी जे शेतकरी बंधू आहेत त्यांच्यासाठी तुम्ही थोडंसं हिंदीतनं जे पाटील साहेबांनी सांगितलं ते एका मिनिटात जर एक्सप्लेन करू शकलात तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला त्यांना सुद्धा बऱ्यापैकी संदेश अ, देता येईल.
नक्कीच नक्कीच.
तुम्ही अ, आम्ही गेल्या दोन ते अडीच वर्षांपासून कैलास पाटील साहेबांसोबत काम करतोय. सुरुवातीला आमची चर्चा जेव्हा झाली तेव्हाच आम्हाला लक्षात आलं की स्वतः अ, आम्ही दोन अडीच वर्षांपासून कैलासभाईंसोबत काम करतोय. सुरुवातीला जेव्हा आम्ही कामाची सुरुवात त्यांच्या शेतावरनं करायचं ठरवलं त्यावेळी आम्हाला एक गोष्ट लक्षात आली की ते स्वतः खूप प्रगतशील तर आहेतच, वेगवेगळ्या इनोव्हेटिव्ह प्रॅक्टिसेस तर करतातच, पण नाविन्यपूर्ण जर काही करायचं असेल तर त्यांना ते सगळं शास्त्रोक्त पद्धतीनं लागतं. उगाचच काहीतरी कोणी सांगितलं म्हणून ते कधीच फॉलो करणार नाहीत. आणि त्यांनी मोकळ्या मनाने मोकळेपणाने आम्हाला ते अगदी आमच्या सुरुवातीच्याच मीटिंगमध्ये सांगितलं की काही शास्त्रोक्त तुम्ही देणार असाल तरच मी तुमच्या प्रॅक्टिसेस फॉलो करेल, अदरवाईज करणार नाही. आज कैलासभाईंसोबत माझे तरी स्वतःचे अगदी फॅमिलियर घरगुती सारखे संबंध झाले, पण त्याला सर्वस्वी जबाबदार तुम्हाला जे हे दिसतंय ही गोष्ट आहे, कारण त्यांनी आम्ही जे सांगितलं ते प्रॅक्टिसेस फॉलो केल्या, त्यांनी त्यांची मेहनत केली आणि त्यांना सुद्धा त्याचा रिझल्ट दिसलेला आहे.
खूपच सुंदर लाग आहे. रेड लेडीचं ऍक्च्युअल कॅरेक्टर जे आहे, बोडकेदादांचं चित्र हे इथं पूर्ण आपल्याला तंतोतंत पाहायला मिळतंय. आणि बघा हे सेटिंग, आणि मागं परत घेतो मी, व्हायरस नावाचा गोष्ट ह्या झाडाच्या कुठेही नाही. आणि हेच झाड नाही, आपण बागेत पूर्ण झाड फिरू शकतो. शेजारचंच झाड बघा ह्याच्या, पहिल्यांदा मी झाड दाखवतो आणि मग बेरिंग बघूया. आणि ही अशीच सर्व झाड आहेत. आता थोडंसं दुर्दैव आपलं की अंधार पडलाय, पण आम्ही तर खूप खुश झालोय. आता हे बघा लाग काय काय रेड लेडीचा अजून ह्याच्यापेक्षा तुम्हाला वेगळं कॅरेक्टर पाहिजे. बघा बायसेक्च्युअल म्हणतो आपण हर्मा प्रोडक्ट. आता हे बघा फिमेल असणार प्रोडक्ट झाड, बघा काय लाग आहे, अप्रतिम लाग आहे. वरपर्यंत जाऊ, शेजारी बघा कैलास पाटलांना पण बघा, खरंच शेतकरी कसा असला पाहिजे.
गेल्या वर्षी मी फक्त अडीच एकरला ट्रीट केलेलं होतं यांच्या प्लॉट. या वर्षी तेरा एकरला प्लॉट ट्रीट केलेला आहे, यांच्यामुळे माझ्या खूप फायदा झालेला आहे.
खूप खूप धन्यवाद.
एक वेळा ट्राय करून बघा, कोमिन्स बायोटेकचे प्रोडक्ट वापरून बघा. दररोज आपल्याला व्हॉट्सअपवर वेगवेगळ्या कंपनीचे ॲड्स येतात, सगळ्यांच्या ट्रायल्स घेतो आपण, पण जोपर्यंत जमीन जागवत नाही आपण तोपर्यंत काही होणार नाही. कितीही प्रोडक्ट टाका तुम्ही.
तानाजी साहेब तुमचे, कोमिन्सचे सचिन साहेब तुमचे आणि कैलासजी तुमचेही खूप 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 धन्यवाद. तुमच्या स सर्वांच्या एफर्ट्सचं हे खरंच मिळालेलं खूप सुंदर फलित आहे जे आपल्याला इथं दिसतंय. आपण यापुढे असंच कार्यरत राहूया आणि शेतकऱ्यांच्या भल्यासाठी काम करूया.
Thank you.
Make sure to like, share, subscribe to our channel and hit the bell icon for more updates.